जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
जत तालुक्यातील पत्रकार बसवराज महादेव अलगुर यांनी त्यांच्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हाधिकारी यांना सविस्तर लेखी निवेदन सादर केले आहे. निवेदनात निवडणूक पार्श्वभूमीवर आपल्यावर व कुटुंबावर जीवघेणे हल्ले, धमक्या, शस्त्र प्रदर्शन व महिलांवरील अश्लील शिवीगाळ झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. निवेदनानुसार बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून संबंधित आरोपींकडून सातत्याने धमक्या, दहशत निर्माण करणे, घरासमोर धुंडशाही करणे व शस्त्र प्रदर्शन सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पत्रकार बसवराज अलगुर यांच्या घरावर थेट हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दगड, विटा, तलवारी, कोयते यासारखी प्राणघातक शस्त्रे वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या हल्ल्यात पत्रकाराची पत्नी, मुलगा व आई गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. विशेषतः आईची प्रकृती अतिशय नाजूक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनात असेही स्पष्ट करण्यात आले आहे की जरी आरोपींना अटक करण्यात आली असली तरी न्यायालयाकडून त्यांना जामीन मंजूर झाल्याने ते मोकाट फिरत असून पुन्हा हल्ल्याची व जीवितहानीची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब भीतीच्या वातावरणात जगत आहे. बसवराज अलगुर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पुढील प्रमुख मागण्या केल्या आहेत. स्वतः व कुटुंबाला तात्काळ सशस्त्र पोलीस संरक्षण देण्यात यावे. संबंधित आरोपींचा जामीन रद्द करण्यासाठी तातडीची कायदेशीर प्रक्रिया राबवावी. शस्त्र प्रदर्शन, धुंडशाही व प्राणघातक हल्ल्याप्रकरणी कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करावी. घर परिसरात कायमस्वरूपी बंदोबस्त व गस्त नेमावी. निवेदनाच्या शेवटी योग्य वेळी कठोर कारवाई झाली नाही तर आपण आणि कुटुंब उपोषण किंवा टोकाचे पाऊल उचलण्यास मजबूर होऊ, असा गंभीर इशाराही देण्यात आला आहे. या प्रकरणाकडे मानवी जीविताचा प्रश्न म्हणून तातडीने लक्ष घालावे अशी कळकळीची विनंती जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. या प्रकरणातील अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.